का हो, येत नाही का मग आता? हां, चल ना. नाही ना आई, आता 2-4 दिवस थांबतो ना मी आता. आणि मस्त वाटून राहिलं मला इथं किशोर भाऊच्या रूमवर. हो ना किशोर भाऊ, थांबू ना?
अरे राहा ना वहिनी, मी कधी नाही म्हटलं तुम्हाला. राहा ना राहा, तुमची मर्जी, राहा, तुमचंच घर आहे.
काय मग तेजू, राहून तुझ्या घरी? अरे राहा ना प्रियंका ताई, मला तर छान कंपनी भेटून जाईल. तेवढंच मला करमेल तुम्ही असल्या म्हणजे. तसं पण हे दिवसभर ऑफिसमध्ये जातात, मी एकटीच घरी असते. थांबून जा तुम्ही. जा मग तुम्ही आई. किशोर भाऊ, तुम्ही आईला बसून द्या, मी थांबतो मग 2-4 दिवस थांबतो, मग येतो मी. बरं माय, तुझी मर्जी. चाल रे मग किशोर, मला गाडीत बसून दे, तू ड्युटीवर जाय. येतो हो बाई तेजू. हं? येतो हो प्रियंका. हो आई. काय बाई, मग आता चांगले हा. राहा आता. येतो बाई मग, येच मग आता तू घरी. आता हरतालिका आहे हं? हरतालिकेपर्यंत चालली आहे प्रियंका मग तू. हो, हरतालिकेपर्यंत आम्ही दोघी पण येतो. बरं, या मग.
चाल आई.
हो बाबू, चाल चाल. बसावा पोरी व. हो हो आई. जाय ना तू जाय. शेगाव गाड्या चालूच राहतात. शेगाव गाडी लागली म्हणजे मी चालली जातो.
नाही हो आई, थांब ना, थांब, पाहतो मी शेगाव गाडी पाहतो, बसून देतो तुला. अरे भाऊ, दादा, शेगाव गाडी गेली काय? अरे नाही भाऊ, सध्याची गाडी गेली आता. आता अर्ध्या तासानंतर परत एक गाडी लागेल मग शेगाव. असं असं, अर्ध्या घंट्यानंतर आहे का गाडी? हो हो, आता अर्ध्या घंट्यानंतर आहे. तुम्ही शेगाव चालले का? नाही नाही, माझी आई आहे, माझ्या आईला बसून देतो. अच्छा अच्छा, मावशी आहे का? हां, बरं बरं, अच्छा. मी पण शेगावला चाललो. हो काय मग, तेवढं मी चाललो ड्युटीवर, माझ्या आईला तेवढं म्हणजे बसून देसान का? कसं म्हणजे म्हातारा माणूस आहे, थोडंसं हात वगैरे पकडायला लागते गर्दी असली म्हणजे. हो हो हो, ठीक आहे. या मावशी आहेत काय? हा, जा तुम्ही, जा बिंदास जा. मी पाहतो मावशीला. हा, धन्यवाद भाऊ, तेवढं लक्ष द्या फक्त. येऊ मग मी. हो हो, तुम्ही बिंदास जा. आई, आता अर्ध्या घंट्यानंतर गाडी आहे म्हणते. हे भाऊ आहेत की नाही फोनवर बोलून राहिले, यांच्यासोबत चालली जायचं तू. हे पण शेगावचेच आहेत.
बरं बरं, जाय तू जाय, फिकर नको करू. मी काय लहानची पोरगी आहो का रे? मला माहीत आहे. अं? नसलं कोणीतरी एकटी जातो मी. हा, जाय तू. बापरे, का गं तेजू, मग किशोर भाऊ ड्युटीवर गेल्यावर तुला तर काहीच काम नाहीये, मग दिवसभर काय करतो तू?
हो ना ताई, बघा ना, दिवसभर मग काय खूप बोर होते हो ताई मी. असंच मग आपला मोबाईल बघायचा, काही मग असं टीव्ही बघायचा किंवा मग झोपून राहायचं. काय करू मग? यांना म्हटलं कुठे जॉब करते तर हे नाही म्हणतात.
हो का? बापरे, मस्त आहे बाई तुझं जीवन. मस्त तुला नवऱ्याला तेवढ्या दोन चार पोळ्या करून दिल्या की दिवसभर मोकळं. आम्हाला तर घरी तुला तर माहित आहे आपल्या घरी किती कामं पुरतात तर, येणारे जाणारे आणि एवढ्यांचा स्वयंपाक, एवढ्यांचं धुणं धुणं, एवढ्यांचे भांडे घासणं, म्हणजे आरामच करायला भेटत नाही. थोडंसं आराम करायला गेलं की लगेच आई आवाज देतात, प्रियंका चहा ठेव, प्रियंका भांडे घास. आणि मग काय दिवसभर कामात राहावं लागते. दिवस कुठं जाते माहिती होत नाही. तुझं मस्त आहे बापा.
हो ना ताई, म्हणजे असं काही नाही ताई, उलट मला बोर होते माहिती आहे. मला एकटं एकटं अजिबात करमत नाही. मला तुमच्या सगळ्यांची खूप आठवण येते. उलट तर मला माहिती आहे का, जॉईंट फॅमिली खूप आवडते. मला कामाचा कधीच कंटाळा नाही येत. माझ्या आईकडे तर आम्ही तिघंजण राहत होतो, माझे मम्मी पप्पा आणि मी. पण तरी पण मी दिवसभर काही ना काही करत राहायची, ॲक्टिव्ह राहत होती मी. कधीच मी झोपून वगैरे राहिली नाही. आता तरी लग्न झाल्यापासून मी झोपते. दिवसभर मी काही ना काही बनवायची, क्लासेस करायची, असं काही ना काही सुरूच असायचं माझं. मला आवडते, खूप मोठी फॅमिली खूप आवडते मला. असं काही नाही आहे ताई.
आता नाही आहे ना म्हणून आवडते तुला. माहीत आहे ना, तर 2-3 2 महिने राहिली नाही घरी, आवडती शायन्या मानाची.
काय काय म्हटलं ताई तुम्ही?
हा, नाही नाही, असंच. <laughs>
अगं तेजस्विनी आहे का ग घरात? हो आहे ना, या या ताई. अरे <laughs> आली का तू? तू तुझ्या गावी गेली होती ना खेड्यावर? आली का? कधी आली? हो ताई, मी कालच आली.
खेड्यावर नाही हो, शेगाव आहे ना आमचं.
नाही नाही, हो अगं ते शेगाव म्हणजे माझ्या लक्षात नव्हतं. म्हणजे खरंच शेगावसारखं पवित्र तीर्थक्षेत्र नाही आहे. शेगाव म्हणजे शहरच आहे ना? हो, पण जसं गावी गेली होती ना असं म्हणायचं होतं मला. हो हो, मी कालच आली. बसा ना ताई. अगं बाई, या कोण? हा, या माझ्या जाऊबाई आहेत, प्रियंका ताई. बसा ना. आम्ही तीन जावा आहे ना. मी सर्वात लहान 3 नंबर, या 2 नंबर आणि यांच्यापेक्षा पण एक मोठे आहेत, घरी आहेत ताई, छाया ताई 1 नंबर. अच्छा हो का? <laughs> तीन जावा, बापरे छान आहे मग तर, मोठी फॅमिली आहे तुमची. ननद वगैरे पण आहे का ग तुला मग?
हो, दोन नंदा आहेत आम्हाला, मंदा आणि श्वेता.
हो का, बापरे छान आहे मग, मोठी फॅमिली आहे. हो ना ताई, बसा ना. अचानक कशा काय आल्या तुम्ही अकोल्याला? काही काम होतं वाटते, शॉपिंगसाठी आल्या होत्या का?
नाही, मी काय नाही, ती तुमच्या अकोल्यात कावड राहते की नाही, ती पायासाठी आली होती मी.
अरे हा कावड, हो खूपच गर्दी होती ना काल, आम्ही पण गेलो होतो. तुम्ही पण गेल्या होत्या का? अरे माहीतच नाही, मग सोबत गेलो असतो. हो ना ताई, ते कसं माझ्या सासूबाई पण आल्या होत्या आणि या ताई पण आल्या होत्या. आम्ही नाही का गेलो, मग लक्षातच नाही राहिलं माझ्या. मी एकटी असली म्हणजे मग मी विचारपूस करते, शेजारी पाजारी जाते का कोणी, करते का कोणी. मग मला या सोबत होत्या म्हणून मी काही कोणाला विचारलंच नाही. हा ते पण आहे. <laughs> बसा मग मोनिका ताई, मी तुमच्यासाठी चहा करते. अगं नाही ग बाई, चहा वगैरे नको करू, आता जेवण झालं. तुला माहिती आहे मी नेहमी चहा नसते घेत. अरे ताई मग काही काही तर घ्या. अगं नाही ग बस, अगं तुझं दार उघडं दिसलं मला म्हणून आलो आम्ही. चल मग आता म्हणजे नाही, संध्याकाळी येईल ना परत. आता कसं थोडंसं म्हणजे मला झोपाचा वगैरे टाईम आहे माझा, तर आराम पण करते मी यावेळेस. आणि संध्याकाळी येईल मग छान गप्पा मारू. काहून ताई, बसा ना आताच. नाही ग, आता जातो आम्ही, कारण की अर्धा एक तास थोडा आराम करतो, मग पोरांना पण कसं ट्युशनसाठी न्यावं लागते, म्हणून थोडंसं आराम वगैरे करते. म्हणता संध्याकाळी मारू ना गप्पा. संध्याकाळी काय खिचडीचा कुकर लावून दिला खिचडीचा की बसलो गप्पा मारत. <laughs> हा, तसं पण आज आमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी आहे, तर म्हटलं काही झोमॅटोवरून ऑर्डरच करू म्हटलं. वीरांचे पप्पा घरी आले म्हणजे करू म्हटलं मग छान. अरे बापरे ताई, हो का मोनिका ताई, तुमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी आहे का आज? ओ बापरे, मग मी तर बघितलंच नाही मोबाईल आज. मोबाईल बघितला म्हणजे समजते मग स्टेटसवरून सगळ्यांच्या. बरं जाऊ द्या, माझं लक्षच नव्हतं. तर हॅपी एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी ताई. Thank you, thank you Veju. चला मग मोनिका ताई. हो चल चल, येते का बाई, येते. अशी तुझ्या जाऊबाईला माझ्या घरी ये जा हो ताई.
हा हो येईल ना. ताई थोडी आहे मी तुमची, तुम्ही का माझ्या ताई, मी एवढी मोठी थोडी नाही.
अरे नाही, मी तसं नाही आहे. तुम्ही म्हणजे मला माहिती तुमचं एज किती आहे आणि माझं एज किती आहे. सॉरी हा, म्हणजे मी असं ताई म्हणते अनोळखी बाईला कोण्या पण. तुमची पोरं म्हणजे कोण्या क्लासमध्ये आहे, मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
अहो मला लेकर थोडी नाही, माझ्या लग्नाला 1.5 वर्ष झालं फक्त.
हो का, बापरे, तुमच्याकडे पाहिलं म्हणजे असं वाटतं तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाले का?
नाही नाही, फक्त 1.5 वर्ष झालं माझ्या लग्नाला.
अरे जाऊ द्या ना, एजचं काय आहे एवढं. काय नाव आहे तुमचं म्हटलं?
प्रियंका आहे माझं नाव.
सॉरी हा, बरं ये जा मग प्रियंका. हा तेजूसोबत ये जा मग.
हो हो येईल ना.
येतो ग बाई आम्ही, बाय. हो हो या या.
तेजू, खरंच मी एवढी मोठी दिसतो का? एवढं मोठं वय दिसते का माया? ती बाई मला ताई म्हणून राहिली होती, किती मोठी बाई आहे ती.
अरे जाऊ द्या ताई, एक लँग्वेज असते ती बोलायची ताई वगैरे. त्यांना तुमचं नाव माहित नव्हतं पण त्यांनी तुम्हाला ताई म्हटलं. एवढं कशाला मनाला लावून घेता तुम्ही? कशाला मोठं दिसणार आहे तुम्ही, बरोबर लहानच दिसता, जे वय आहे ते दिसते तुमचं.
पण तेजू, मला असं वाटते साडीत मोठी वाटते मी. हे सर्व बाया ड्रेस घालतात आहे ना शहरात, म्हणून तू ड्रेस घालत होती आहे ना. पाय बरं यांना किती मोठे मोठे लेकरं आहे, तरी पण या ड्रेसवर, ड्रेस म्हणजे पॅन्ट शर्टवरच आहे ते, आता ड्रेस पण नाही. मी साडी घालते एवढीशी लहान असून, म्हणून मी काकूबाई वाटतो आहे ना.
अरे तसं काही नसते ताई, साडी घातलं म्हणजे अडाणी असते, काकूबाई असते असं कोणी सांगितलं तुम्हाला? साडीमध्ये पण छान वाटता तुम्ही.
नाही पण मला असं वाटून राहिलं की मी अशी खूप मोठी वाटतो, अडाणी वाटतो यांच्यासमोर. खरं शहरातलं जीवन किती मस्त आहे, किती आराम आहे, सुख आहे, सुशिक्षितपणा आहे, स्टँडर्ड आहे, मस्त कपडे घालायला भेटतात, चांगलं चांगलं खायला भेटते, मस्त फिरायला भेटते. खरंच आपल्या तिकडे तसं काहीच नाही एवढं.
अरे असं काही नाही आहे ताई.
नाही असंच आहे. तेजू, मला तुझा ड्रेस दे ना एखादा, मी ड्रेस घालतो.
अरे ताई, तुम्हाला ड्रेस पाहिजे का? ठीक आहे, घाला ना मग माझा ड्रेस. जा माझ्या बेडरूम मध्ये कपाटामध्ये तुम्हाला आवडेल तो ड्रेस घाला जा.
खरंच? <laughs> बरं, तू इथे बसा, मी आलीच ड्रेस घालून.
हो ताई, जा या. प्रियंका ताई ना कमालच आहे, जसं कोणास पाहिलं तसंच करतात. आता ड्रेस घालायचं आणलं मधात, ड्रेस घातला काय साडी घेतली काय, जे आपण आहे ते आहे. तर तुमची लँग्वेज बघा, तुमचं शिक्षण बघा, सर्वच पाहायला बघावं लागते ना, त्यानुसार आपली लायकी कळते. असं थोडी नाही ड्रेस घातल्यावर आपण स्टँडर्ड दिसून, साडी घातल्यावर अडाणी दिसतो. काही पण आपले विचार चांगले पाहिजे, सर्व चांगलं पाहिजे स्टँडर्ड बनायसाठी.
तेजस्विनी, कशी दिसून राहिली मी?
अरे वा ताई, छान दिसून राहिला तुम्ही मस्त. मला तर ओळखूच नाही आला एकदम आलाय तर. मस्त दिसून राहिला हो ताई. पण का हो ताई, तुम्हाला थोडा ड्रेस मोठा झाला असणार माझा, नाही? मी म्हणजे माझी हाईट फुल आहे ना, म्हणून म्हटलं.
हा हो, आणि थोडा लंबा झाला पण चालून जाते. <laughs> मस्त दिसून राहिला. तेजू, मला पण दोन तीन ड्रेस घेऊन दे ना असे, चाल ना मार्केटमध्ये.
बापरे ताई, आता काय हो, आता ते हे येतील अर्ध्या एक घंट्यात, मग उद्या जाऊ ना.
हा, बरं, उद्या नक्की वा, नक्की घेऊन देतो मला.
हो हो, घेऊन देईल ना. उद्या आपण दोघी जावा जावा शॉपिंग करायला जाऊ.